हॅलो फ्रेंड, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? Sindhudurg Life या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की हा शूट जो होतोय तो आजच्या डेटमध्ये होतोय, म्हणजेच 16 तारखेला. कारण मला 15 तारखेच्या शूटला जे काय घडलं ते मला त्या अचानकच आलं ते शूट, त्यामुळं तेव्हा काय करता आलं नाही काही कामानिमित्त. त्यामुळं आज मी शूट करतोय आणि कालचा जो घडलेला सीन आहे तो आज तुम्हाला दाखवतोय, तर त्याबद्दल सॉरी. आणि विषय असा आहे की तो तुम्हीच बघा, मी काय सांगणार नाही, सस्पेन्स आहे, तो तुम्हीच बघा आणि तुम्हीच बघा काय झालंय त्या सीनमध्ये. इतकं डेंजर झालंय ना, अक्षरशः वाचलेत माणसं त्याच्यातनं. नशीब पळाली म्हणून वाचली, नाहीतर मोठा कांड झाला असता. आणि त्यात तो मेन ड्रायव्हर तर वाचलाच वाचलाय. तर चला बघा सीन म्हणजे काय, छोटे छोटे आपले क्लिप्स असतील, छोटे दोन दोन क्लिप आहेत, तेवढेच क्लिप आहेत बस, बाकी काही नाहीये. आणि हा ब्लॉग खूप छोटा होणार आहे. चला भेटूया डायरेक्ट सीनला बघा आणि नंतर मग मला सांगा कमेंटमध्ये.
इथं क्रेननी पलटी मारली.
क्रेनने मारली पलटी, मटेरियल उचलता उचलता लोड जास्त आला, जनरेटर तुटलं त्या टॉवरचं.
आता दुसरी क्रेन आलेली आहे उचलायला, आता त्याने उचलून तिला सरळ करणार आहे.
हीच ती क्रेन जी सकाळी पडलेली होती आडवी. पाठीमागं फक्त जरासं स्क्रॅचेस ला झालेत, बाकी काही झालेलं नाही. आणि इथं जनरेटर होता, ती गाडी निघून गेलेली आहे. जसं की तुम्ही बघितलंच असाल की कशी ती क्रेन पडली आणि कसा ते पडली, म्हणजे ती अगोदरच पडलेली होती. मी जरा दुसरीकडे होतो, त्यामुळे मला लेट कळालं. लेट म्हणजे काय, पडली आणि लगेच तिथनं लोक पळायला लागली. पळायला लागल्यावर आम्हाला वाटलं की आग लागली काय त्या जनरेटर पाशी. मग ते आग जनरेटरची नव्हती, तर ॲक्च्युली ती क्रेन जनरेटरवरच पडली होती. आणि त्या जनरेटरच्या बाजूलाच एक हेल्पर होता आणि आमचा जो म्हणजे ज्यांचं मी मटेरियल उचलत होतो तो मालक होता. ते थोडक्यात वाचले, नाही तर क्रेन त्यांच्यावरच येऊन पडणार होती. तर तो सीन असा झालेला, खूप वाचली ते. आणि क्रेनचं पण काही नुकसान नाही झालं, पण जनरेटर संपला झाला. आता ते अर्धा अर्धा द्यायचा काहीतरी विषय झाला वाटतं त्यांचा, क्रेनवाला देईल आणि ते साहेब देतील, काय खर्च होईल तो. असा होता हा ब्लॉग, काही एवढं मोठा नव्हता, छोटेसे सीन होते 2-2 सेकंदाचे वगैरे असे. कारण त्यावेळेस मोबाईल माझा फुल हिट झालेला, त्यामुळे व्हिडिओ पण व्यवस्थित येत नव्हते.
तर असा प्रॉब्लेम आहे मोबाईलचा पण. आणि सध्या तरी मी मोबाईलवरच शूट करतोय, त्यामुळं क्वालिटी समजून जावं कशी येणार कशी नाही ती. अटकत अटकत चालतोय जरा व्हिडिओ तो. बघू पुढं मागं कधीतरी घेता येईल आपल्याला एखादा व्हिडिओ. व्यवस्थित मोबाईल घेतल्यावर अजून चांगला व्हिडिओ बनवू. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. चला टाटा बाय बाय.